मंडळी राम राम. राम राम हा शब्द यासाठी उच्चारला की आत्ताच चार धाम यात्रा करून परत आलोय आणि यात्रेनंतरचा हा पहिला शूट केलेला व्हिडिओ आहे. व्हिडिओ शूट करून ठेवले की ते चालत नाहीत याचा एक छान अनुभव मी घेतला, कारण 6 दिवस यात्रा होती, सोबत कुणाला नेता येणार नव्हतं, म्हणजे फक्त शूटिंगसाठी म्हणून थोडं टाळलं होतं, शूट करून ठेवले होते. पण ज्यांना ताजा ताजा स्वयंपाक जेवायची सवय आहे ना, ते शिळ्यावर आपली भूक भागवत नाहीत एवढं नक्की कळलंय. त्यामुळं आता रेकॉर्डिंगच्या फारशा भानगडीत मी पडणार नाहीये. काय आहे की आपण एकमेकाला शब्द दिलाय, मी बोलत राहायचं, तुम्ही ऐकत राहायचं, आणि या ऐकत राहण्यातून बोलण्यातून काही नवीन घडवता येतं का बघायचं. शब्द पाळायचा असतो, शब्द तोडायचा नसतो. हा शब्द कुठे आहे माहिती तुम्हाला? हा रामचंद्राने दिलेला आहे. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. प्राण गेले हरकत नाही, पण वचन नाही तोडलं गेलं पाहिजे. असंच एक वाक्य कोण्यातरी लहानसहान पोराने उच्चारलेलं मला आठवत आहे आणि मला तिथूनच व्हिडिओचा विषय सुचला, म्हणून तो घेऊन आलो मी आपल्यासमोर. जरा आपण वचन दिलेलं पाळायचं असतं, हे कसं बोलतोय तो मुलगा ते ऐका.
मैं स्टंट्स को ज़्यादा ये नहीं करता. हमें सबको पता है कि भगवान श्री राम हम सबके दिल में हैं और इस जो हम जो भी कर रहे हैं उन्हीं की वजह से कर रहे हैं. हमारे यही रहा है कि रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाए पर वचन न जाए.
ऐकलं? हे कुठल्या संदर्भातलं वचन आहे? तर नातं टिकवायचं असतं, नातं पाळायचं असतं. म्हणजे हे बोलणारे आदित्य ठाकरे नातं पाळायचं म्हणतायत, मीडियाच्या समोर सांगतायत की काही नात्यांच्या विषयात बोलायला नको, म्हणून मी राज ठाकरेंवर टीका करणार नाही. जरा ते ऐका.
मला एकही वेळ सांगा की आम्ही त्यांच्यावर कधी टीका केली किंवा काही बोललो, कारण घरात आम्हाला सांगितलेलं आहे की काही डिसन्सी आपण जपायची असते, काही नाती आपण त्याच्यावर बोलायचे नसतात आणि म्हणून नक्की मी त्यांच्यावर कधी बोलणार सुद्धा नाही, किती आमच्यावर कोणी काही बोललं तरी.
ऐकलं? मग आता असं वाटायला लागतं की पुतण्या काकाविषयी काय श्रद्धेच्या भावना मनात ठेवून आहे की काकावर टीका अजिबात करणार नाही. पण हा पुतण्या रघुकुलाचं नाव घेतो, रामाचं नाव घेतो, आपल्या घराण्याची तुलना रामाच्या घराण्यासोबत करतो आणि अचानक एका ठिकाणी म्हणतो की आपला काका सेटिंग करणार आहे. सेटिंग करणाऱ्यासोबत मी बोलत नाही, बिनशर्त पाठिंबा देणाऱ्यासोबत मी बोलत नाही, काय मी उत्तर देत नाही, यांचा कसला तरी खेळ चाललाय. जरा ते ऐका.
बघा, जे सेटिंग करणारे आहेत, बिनशर्त पाठिंबा देणारे, त्यांना की मी उत्तर देत नाही. सगळ्यांना माहिती आहे ते कसं ए टीम बी टीम मध्ये खेळत राहतात.
ऐकलं? कुठे गेलं मग ते रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाय प्रवचन न जाय. म्हणजे मी टीका करणार नाही म्हणायचं आणि बेकार पद्धतीनं त्याला कोलत राहायचं. बरं, याच आदित्य ठाकरेंनी, म्हणजे मी फक्त एकदा टीका केली आहे म्हणून मी जाऊ दे म्हणतोय, लगेच ते राईचा पर्वत करतोय किंवा पराचा कावळा करतोय असलं काही समजू नका. मी तुम्हाला भरपूर व्हिडिओ दाखवणार आहे, भरपूर व्हिडिओ दाखवणार आहे. चिंता नाही, स्टॉक खूप आहे आपल्याकडं. काय तुम्ही घाण करून जाता आणि मग ती साठवून ठेवावी लागते. आमचं चेंबरच झालंय घाण साठवणारं. जरा सुपारी घेणारे पक्ष, त्यांना वाटणारा भीती चांगली आहे, हे सगळं जरा ऐका.
काय काही पक्ष सुपारी घेण्यातले पक्ष आहेत, त्यांच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही, पण नक्कीच सगळ्यांनी तिथे लक्ष घालावं, कारण मेसी आणि रोनाल्डोच्याच विरुद्ध सगळे उतरतात, बाकी कोणाच्या विरुद्ध उतरत नाही. डर अच्छा है, एवढे लोक मला घाबरतात.
ऐकलं? हे सगळं राज ठाकरेंसाठी होतं, मनसेसाठी होतं. म्हणजे सुपारी घेणारा पक्ष असं म्हणायचं. अहो यांनी काय माणसं पण ठेवली होती हो बोलायला. कशाला बोलायला लावतोय आदित्य ठाकरे? तुमच्या त्या सुषमा अक्का, मिस्टर राज, तुमची आणि माझी बरोबरी कधीच होऊ शकत नाही, हे वाक्य आठवतंय ना? आणि ते ओढ दुपारी घे सुपारी घे सुपारी उड दुपारी, ऐकायचंय? ऐका.
आमच्याकडे एक तर असा काही माणूस आहे पठ्ठ्या, म्हणजे उठ दुपारीन घे सुपारीच कार्यक्रम असतो. आणि मग ते उठ दुपारीन घे सुपारी करून जे त्यांचं चालू होतंय ते अचानक गुहेतनं बाहेर येतात, अचानक सभा घेतात, परत गायब होतात, परत पुढच्या निवडणुकीलाच येतात. त्याच्यावर मी नंतर बोलेन. कोण आहात तुम्ही मिस्टर राज? कोण आहात मिस्टर राज? घ्या 200 बोला म्हणते, घ्या 200. तुम्ही कुणाच्या बी नादाला लागायचं, कुणाच्या पण. नागवंशी आहे मी, नादाला नाही लागायचं माझ्या. राज ठाकरे, तुमच्या तोंडात दात नव्हते का तेव्हा बोलायला? का प्रश्न विचारले नाही तुम्ही भाजपला की माझे एवढे आमदार तुम्ही का फोडले म्हणून? राज ठाकरे, तुम्हाला Mumbai घाबरत असेल, मी नाही घाबरत, अजिबात घाबरत नाही. तुमच्यासारखे कितीही असे सुपारी बहादर आले फरक पडत नाही. मी विद्रोही आहे, तुम्ही ऊर बडवे आहात. तुमच्यात ऊर बडवेपणा आहे. माझ्याकडे वेळ जर असताना तर मराठवाड्यात ज्याला तानू तानू मारणे म्हणतात ते मी तानू तानू केलं असता कार्यक्रम.
म्हणजे माणसं ठेवून बोलून घ्यायचं हो, माणसं ठेवून बोलून घ्यायचं. आपण तर म्हणायचंच म्हणायचं सुपारी घेणारे, सुपारी ठेवायला माणसं पण ठेवलेले होते, सुपारी बोलायला माणसं पण ठेवले होते. बिनशर्त पाठिंब्यास तर उद्धव ठाकरे पण बोललेत, काय इनशर्ट बिनशर्ट म्हणून. ऐका,
म्हणजे कधी बिन शर्ट कधी इन शर्ट असे पाठिंबा देत आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही.
ऐकले ना? हा, म्हणजे पोरगा बोलणार, बाप बोलणार, बोलायला माणसं ठेवणार आणि काय सांगणार? रघुकुल रीत सदा चली आये, प्राण जाय पर्वत वचन न जाय, आम्ही संस्कारात वाढलेले आहोत. अहो एवढंच कशाला, एवढंच कशाला. मी संपलेल्या पक्षावर बोलत नसतो असं म्हणणारे हेच आदित्य ठाकरे आहेत. तेही ऐका.
शिवसेना भवन मस्जिद आहे का असा देखील प्रश्न विचारला जातोय.
संपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही.
ऐकलं कसलं? प्राण जाय पर वचन न जाय. मी टीका करत नाही, नाती सांभाळतो. याला नाती सांभाळणं म्हणतात, याला नाती सांभाळणं म्हणतात. आणि दुसरी विलक्षण गोष्ट यानंतर घडते, दुसरी विलक्षण गोष्ट यानंतर घडते ते म्हणजे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे तिघे मिळून मंत्रालयात जातात. मुख्यमंत्री झाल्यावर आयुष्यात दोनदा मंत्रालयात गेलेला माणूस Mumbai ची सत्ता मिळावी म्हणून पुन्हा पुन्हा मंत्रालयात जायचा प्रयत्न करतोय आणि लोकांना भेटून येतोय. ज्या वेळेला तुम्हाला सन्मानानं राजा म्हणून त्या मंत्रालयाचा प्रमुख म्हणून जायची संधी होती तेव्हा कधी नाही गेले आणि उगाच आत्ता जाऊन ते हे करा, नीट करा, ते करा, हे चांगलं करा, ते चांगलं करा असं म्हणायचं आणि प्रश्न उपस्थित करायला जायचं. बरं, यांच्यासोबत आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरेंच्या सोबत राज ठाकरे, म्हणजे संपलेल्या पक्षाला कशाला घेतलं सोबत? आता कशाला बोललात? आता कुठे गेला तो बिनशर्ट का इनशर्ट वाला पाठिंबा? आता संस्कार आठवायला लागले. म्हणजे Mumbai ची सत्ता हातची जाऊ नये आणि सोन्याचं अंड देणारी कोंबडी निघून जाऊ नये यासाठी आता बिनशर्ट जात जाऊ नका, कारण ते असे सरसेनापती दिसायला लागतात बिनशर्ट गेले की ते. त्या अस्तर लावावं लागतं शर्टाला खालून, आपली जरा तरी जाडी दिसावी म्हणून. आणि हे सगळे जाऊन आता एकमेकाचं कौतुक करण्यात मग्न आहे. तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा चाललाय. पण यांना हे कळलं तरी का की आपणच आधी काय घाण करून ठेवली होती? याला राज ठाकरेंनी उत्तर दिलं होतं ना, याला राज ठाकरेंनी पण उत्तर दिलं होतं. ते म्हणाले त्यांची अवस्था काय बघा म्हणाले होते. मला काय म्हणाले? मला संपलेला पक्ष म्हणाले, त्यांची अवस्था काय बघा. जरा ते ऐका.
अनेकांनी सांगितलं होतं की हा संपलेला पक्ष आहे. हा जे बोलले त्यांची अवस्था काय?
ऐकलं? मग या सगळ्या लोकांच्या विषयी काय बोलायचं? म्हणजे प्रसंगानुरूप एखाद्याचं वाटोळं करायचं, असलेल्या राजाचं वाटोळं करायचं, मुख्यमंत्र्यांचं वाटोळं करायचं, यासाठी एकत्र येणाऱ्या माणसांना यांनी आधी एकमेकांच्या विषयी बोललेल्या भावना, व्यक्त केलेल्या भावना काय होत्या हे कसं विसरता येईल? अचानक कसं चांगलं म्हणता येईल तुम्हाला? पण चला, आदित्य ठाकरे म्हणतायत तसं ते आता संस्काराच्या दाखले देत असतील. आपलंही काम आहे, आपलाही शब्द आहे. रघुकुल रीत सदाचारी आई, आपण रघुकुलात जाण्याच्या लायकीचे नाही आहोत, पण त्यांच्या कुळाचे दास म्हणून तरी आपल्या मालकाने दिलेला शब्द हा आपण पाळायचा असतो, आपण पाळायची पद्धत राबवायची असते, त्याप्रमाणे दिलेला शब्द पाळतोय. हा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर आलोय. कसं वाटलं ते नक्की कळवा. नमस्कार.